तर नमस्कार मित्रांनो, जानवळ पश्मी युट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आपण ठेवलेला लकी ड्रॉचं आज पारितोषिक म्हणजे बक्षीस वितरण होणार आहे. तर सगळ्या चिठ्ठ्या आपण या भरणीमध्ये टाकला हो का, या भरणीमध्ये दिसायला का? तर बघा, अशा प्रकारे सगळ्याच्या नावाच्या चिठ्ठ्या टाकल्या. तर एक चिठ्ठी आपण लेकराला उचल काढायला लावणार आहे त्यातली. तर बघा, आमचा बारका बच्चाही काढणार आहे चिठ्ठी. एक चिठ्ठी काढा, चला एकच काढा, एक एक ठेवा, एक ठेवा. हा, तर बघा, दाखवा तिथं. तर बघा, बालाजी सुगावकर नाव. तर बालाजी सुगावकर हे आपल्या जानवळ पश्मीचा काही बच्चा विन झालेला आहे मित्रांनो. तर पाहू शकता, आपण लकी ड्रॉ ठेवला होता, ते आता आपण लकी ड्रॉ विनर घोषित करणार आहोत बालाजी सुगावकर. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर असला तर मला मेसेज करा. व्हिडिओ जर बघत असले बालाजी सुगावकर, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला का जानवळ पश्मी बच्चा लागलेला आहे. तर लवकरात लवकर तुमचा नंबर मला सेंड करा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे बक्षीस वितरण केलो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत राहा, असंच लाईक करत राहा, असंच कमेंट करत राहा मित्रांनो. आणखी कधीतरी आजच असंच आपण एखादी बच्चा आणखी आपण देण्यात येईल असंच बक्षिसाच्या माध्यमातून. तर मित्रांनो, बाय मित्रांनो, जय हिंद मित्रांनो.